एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
सोशल मीडियावर व्हायरल. धुळ्यामध्ये मुंबई आग्रा महामार्गावर देवबाणे फाट्यावर ट्रॅव्हल्सला आग. मुंबईहून मध्य प्रदेशकडे जाणारी बस पूर्णपणे जळाली. साठ प्रवासी सुखरूप. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं निरास्नान संपन्न. नयनरम्य सोहळा पाहण्यासाठी भाविकांची गर्दी. माऊलींच्या पालखीचा मुक्काम लोणंदमध्ये असेल. नंदवडी गवळ्याची येथील मुक्कामानंतर तुकोबांची पालखी पंढरीच्या दिशेनं मार्गस्थ. दर्शन घेण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी. तर गजानन महाराजांच्या पालखीचं धाराशिव शहरामध्ये जंगी स्वागत. पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात मुसळधार पावसाची बॅटिंग. कोल्हापूर, नाशिक, वर्धा, वाशिम, यवतमाळ या ठिकाणी पूरस्थिती. घरांमध्ये पाणी, गाड्याही वाहून गेल्या. जोरदार पावसामुळे कुलू मनालीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नद्यांना पूर. अनेक घरं, गाड्या पाण्याखाली गेल्यामुळे जनजीवन विस्कळीत. नदीमधून गाडी वाहून जातानाचा व्हिडिओ समोर. पावसाच्या पाण्यामध्ये वाहून आला झाडांचा खच. गुजरातच्या सुरतमध्ये तीन दिवसानंतर सुद्धा पुराचं पाणी ओसरेना. अनेक रस्ते, सोसायट्या अजूनही पाण्याखालीच. पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा पाणी शिरलं. एफ I आरच्या प्रती देखील पाण्यामध्ये भिजल्या. सर्व ऑनलाईन पासवर्ड बदला, सरकारच्या नागरिकांना सूचना. तब्बल सोळा अब्ज पासवर्ड हॅक झाल्यामुळे चिंता व्यक्त. मालवेअर पासून संरक्षण करणाऱ्या यंत्रणा अद्ययावत ठेवण्याचं आवाहन.